दुसरा उकार असलेले तीन चार पाच अक्षरी शब्द. भूषण, वासरू.
दुसरा उकार असलेले तीन अक्षरी शब्द.
भूषण, वासरू, निघून, खजूर, माणूस, कुलूप, पूजन, घुबड, तराजू, करडू, हापूस, कापूर, सूचना, सूरज, मजूर, नाजूक, जगून, चढून.
जगून, अचूक, दाटून.
दुसरा उकार असलेले चार अक्षरी शब्द. पारखून, धुसफूस, निरखून, फुलवात, तूरडाळ, फुलवाला, दूधवाला, दूरवर, फुलझाड. वाचा आणि लिहा. घराला कुलूप लाव, चूक सुधारा, हळूहळू चाला, हळूहळू लिहा, सूचना पाळा, भूषण खजूर खा. जोड्या जुळवा. दूधवाला, तूरडाळ, धुसफूस, पारखून, निरखून या शब्दांच्या दुसऱ्या गटाशी जोड्या जुळवा. अर्थपूर्ण शब्द बनवा. तुमच्या पाठ्यपुस्तकातील दुसरा उकार असलेले वीस शब्द शोधून लिहा. धन्यवाद.